नमस्कार मंडळी, मी ऋषी पवार तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Ride With Pawar. काय म्हणता सर्व, कसे आहात? नक्की मजेतच असाल आणि मजेतच असलं पाहिजे. आज आहे शनिवार. चला, आपला नेहमीप्रमाणे शनिवारचा एक व्हिडिओ करू म्हटलं. लोक वाटतं गावाला गेलीच वाटतं जास्त करून. हा, सुट्ट्या लागल्या आहेत, गावाला गेलीच असतील ऑलमोस्ट. पेट्रोल भरायचं आहे यार काका. सुट्टीपेक्षा ना कामाला गेलेलं बरं पडतं यार. सुट्टीत कंटाळा येतो घरी, बोर होतं. बर्गमॅनवाले काय सुधारत नाही, ते सुधारणार पण नाहीत ते. तिथं आयकॉन झाला आहे बर्गमॅन. आता KTM घालवलं, KTMचं नाव खराब केलं, आता बर्गमॅनला पण नाही सोडलं.
अगर आज दानिश भाई जिंदा रहते थे ना, तो किसी का नाम ही नहीं रहता था.
काका रुमाल लावलाय, डोक्याला हेल्मेट लावलं असतं तर किती बरं झालं असतं. हां, मध्येच पाऊस पडतोय, ऊन पडतंय, काय साला कळत नाही. आता कालपासून तर नाही आहे पाऊस, पण गरम पूर्ण व्हायला लागलं साला परत. वा, हेल्मेट घालायचं तरी कशाला.
सरदारजी पण एक ऐकत नाही हा. म्हणजे इथे आम्ही उभे राहिलो आहे सिग्नलला आहोत, तेच आहेत आम्ही. म्हणजे आपण रूल पाळायचे आणि हे लोक बिंदास सर्रास जातात रूल तोडून.
Control. Control Uday.
वॉर चालले आपले देशाची. सर्व सैनिकांना सुखरूप ठेव रे देवा. त्यांच्यामुळे आज आपण झोपतोय आणि दुसरा दिवस बघतोय, नाही तर काय माहिती काय झालं असतं आपलं. मी तर म्हणतो ना पाकिस्तानाला गायबच करा यार.
बात तो सही है। <laughs>
ते नवीन मूवी तरी आहे त्याच्यावरती, एक था पाकिस्तान. आणि देशातले जे गद्दार आहेत ना त्यांना पहिलं उडवून टाका भाडव्यांना. चला देशाचं मीठ खातात आणि पाकिस्तानचे गुणगान गातात, गद्दार साले. काय करतोय? तर मी काय बोलत होतो, हां आपण आहे ना ॲक्च्युली तू गुजराती, तू मारवाडी, मी गुजर, मी हरियाणावाला, मी यूपीवाला, मी दिल्लीवाला, मी महाराष्ट्रीयन वगैरे वगैरे वगैरे, इतक्या जाती आपण बनवून ठेवल्यात. अरे मग आपणच हिंदू एकामेकांवरती उठतोय मारायला वगैरे, भांडणं करायला आणि एकामेकांचे पाय खेचायला. का करतोय आपण असं? आणि ह्याचाच फायदा घेऊन दुसरे आपल्याला टार्गेट करतात. त्यांच्या धर्मात बघा ना काय एकी आहे. आपल्या धर्मातले लोक नुसते वाट बघत बसतील एकामेकांना, कसा मारतोय ते बघतील, मजा घेतील, व्हिडिओ बनवतील.
पण कोण मदतीला जाणार नाही. त्यांच्या धर्मातले बघा कसे कट्टर आहेत. आपण का नाही होऊ शकत? आपण पण होऊ शकतो ना. हीच ती वेळ आहे, सर्व हिंदू आपण जागे झालो पाहिजेत आणि एकामेकांना सपोर्ट केला पाहिजे. आपला हिंदू खूप मोठा आहे यार, हिंदुस्थान उगाच बोलतात थोडी त्याला. सांगा मला, मी जर चुकीचं बोलत असेल तर की नाही, किंवा बरोबर बोलतोय. आज रोड वगैरे खाली दिसतात आहेत. पेट्रोल भरायचं आहे यार मला, 2 कांड्या राहिल्यात गाडीमध्ये. अरे थांबा यार, एक एवढे 30 सेकंद यांना पेशन्स नसतो. काकांनी मस्त हेडफोन लावले, पूर्ण वायर वगैरे असे तोंडात कोंबले वगैरे, तोंडात मावा वगैरे आहे. काय माहिती दिवसभर कसे चालवतात हे मावा वगैरे खाऊन यार. सलाम आहे तुम्हाला लोकांना. त्याला तर भारतरत्न दिलं पाहिजे लिटरली.
असे हाय ना हे खड्डे, माणूस मरेल तिच्या आईला रात्रीचा कधी आला तर, लाईट वगैरे नसेल तर. नाही तर काय, राईट टर्न नाही तरी पण राईट टर्नला गाड्या टाकतात. आपल्या हायवेची परिस्थिती खूप वाईट आहे. कसं रे मूर्ख आहेस, हायवेला तरी हेल्मेट घाल, नशीब आई वडिलांचा तरी विचार करत जा यार. ही लोकांचा ना ओव्हर कॉन्फिडन्स नडतो कधी कधी या लोकांना, लिटरली. तोंडात काहीतरी चघळतोय, ठीक आहे, ते त्याचा पर्सनल प्रश्न आहे, पण ॲटलिस्ट हेल्मेटसुद्धा त्याचा पर्सनल प्रश्न आहे. स्वतःचे नाही तरी निदान आई वडिलांचे तरी हे करत जा यार, पर्वा करत जा.
पेट्रोल संपलेत. हां यार, पेट्रोल आहेच नाही कुठे. पेट्रोलची मारामारी चालू आहे. मित्रांनो, तुमच्या इथे पेट्रोल असं हे झालं आहे का? रात्री पण मी भरायला गेलेलो तर पेट्रोल नव्हतं, मला सांगितलं संपलं आहे सांगितलं. यार मी एवढा लांबून आलो इकडे. आता परत बघूया, तिकडच्या साईडला पण एक पेट्रोल पंप आहे, त्या साईडला असलं म्हणजे बरं यार. पेट्रोल दे रे बाबा, जय श्रीराम, जय हनुमान. असू दे रे देवा इथे तरी. अरे बापरे, गर्दी भरपूर आहे. एक्स्ट्रीम पेट्रोल XP 95. हाय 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 हाय, 2 मिनटासाठी कन्फ्यूज झालो की कुठे बोलतात नक्की. हां, खूपच गर्दी आहे पेट्रोल पंपवरती यार. पेट्रोल यार बहुत कम आ रहा है ना उधर.
हाँ, लड़ाई की वजह से
होने दो यार, अपने को कम पड़ेगा चलेगा, उनको कम नहीं पड़ना चाहिए.
वहाँ कम नहीं होना है, वो हथियार भेज रहा है ना, पेट्रोल नहीं भेज रहा है अभी।
वही ना, समझ गया.
बोले अभी तक चालू है अभी।
हाँ पता है, अभी सुबह ही देखा था.
हम्म।
होने दो यार, वो पाकिस्तान को गायब करो, मिटा दो उन लोगों को, गायब ही कर दो सालों को।
गाली देना चाहिए। गायब ही हो गए वो, घुट घुट के मारेंगे।
अरे उधर उन पाकिस्तान का मैंने चैनल का न्यूज़ देखा तो वो बोल रहे कि ये हम,
और इधर के जो देशद्रोही हैं उनको उधर भेजो,
हाँ ये बराबर बोला तूने, सालों को साला वंदे मातरम बोलने को नहीं होता है।
इधर से भेजो उधर।
हाँ, अभी वो लोग गाली दे रहे हैं वहाँ के पब्लिक।
वो लोग बोल रहे हैं कि हम लोग के पास कुछ हुआ ही नहीं है।
हाँ, वही अच्छा है, वहाँ की पब्लिक खुद बोल रही है पाकिस्तान मुर्दाबाद।
बस बस छोड़। कितना हुआ? 914। जीपे है ना?
इस बार वैसी वैसी भी आ गया है लाइन से, बड़ा उसका बड़ा एडवर्टाइज चल रहा है, दोनों भाई आ गए हैं। कभी साले बोले नहीं थे भारत माता की जय।
हाँ वही हो गया। भारत माता की जय के अभी कुछ नहीं होगा उन लोग का।
वही ना, ये कितना भी हो बदलेंगे नहीं, हम लोग खा लेंगे, वो लोग तो पहले बर्बाद कर दो साले।
हाँ Thank you. Petrol तर झालं भरून, हवा भरायला असती. नको राहू दे आता, खूप गर्दी आहे. हेल्मेट घाल रे दादा. ही लोक आहे ना कधीच वंदे मातरम बोलत नाहीत. त्याच्या मागची स्टोरीज काय कळत नाही, काय का नाही बोलत, काय यांना प्रॉब्लेम काय. ठीक आहे, आपण एका देशामध्ये राहतोय, वंदे मातरम बोलायला काय प्रॉब्लेम आहे? मी असं जातीभेद वगैरे करत नाही, पण ही सत्य आहे, हे लोक नाहीच बोलत. असतील काही बोलणारे, पण ते हातावरती मोजण्या एवढेच आहेत. आता ऑलमोस्ट 92% तर नाहीच बोलत. अरे मूर्खा, ते हेल्मेट खाली नाही आहे, डोक्यात घालायला आहे. बावळट, खरं रे बावळट. आंबे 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 आंबे, बिचारा आंबे गेले सर्व, पडले बिचाराचे. नशिबातच नव्हते तर काय करणार.
ह्याला हेल्मेट कंपल्सरी नाही काय? असलं पाहिजे यार. <laughs> मित्रांनो, मी माझा हा ब्लॉग इथे संपवत आहे. तुम्हाला ब्लॉग आवडला असल्यास नक्की त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा यार. तुमच्या सपोर्टशिवाय आपण 500 सबस्क्रायबर करायचे आहेत आपल्याला. 500 सबस्क्रायबरचा गोल आहे, तो तुमच्याशिवाय होऊ शकत नाही. तर प्लीज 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 सपोर्ट करा तुमच्या भावाला आणि मला सजेशन्स द्या. जसं मी नेहमी तुम्हाला म्हणतो, तुमच्या सजेशनशिवाय काही होणार नाही आहे. ठीक आहे, तर काळजी घ्या आणि राईड सेफ.